उठ बाळान, आजपासून प्रवास चालू करायचा आहे. आपल्याला भारतामध्ये जायचे आहे.
काय ग आई, थोडं झोपू दे.
उठ लवकर, नाहीतर बाबा ओरडतील.
आई, थोड्या वेळ झोपू दे ना.
अरे, आता उठतो का तू? उशीर होत आहे जायला. चल, उठ लवकर.
आई, आपण भारतात का जातो?
आता तिकडे हिवाळा चालू आहे. आपल्याला तिथे मासे आणि पाणी मुबलक प्रमाणात मिळेल. हा, हे सगळे आता इथे नाही मिळणार.
आपण आता परदेशात राहतो तरी पण मराठी कसे बोलतो?
लेखकाला कुठे परदेशी भाषा येतीये? आम्ही सबटायटल वाचत मूवी बघण्यापेक्षा मातृभाषेत बर.
चला, आता आपण निघूया. हे बघा, मी काय घातलं. <laughs> मस्त वाटतंय ना?
अरे बाळा, हे काय घातलंस?
काय घातलं आहे तू हे?
उडताना मध्येच शीला झाली तर खाली पडेल आणि ती जर कोणाच्या अंगावर पडली तर चूक करणाऱ्यांची आईच पहिली आठवते सगळ्यांना.
अरे देवा!